भारत सरकारने 1 एप्रिल 2025 पासून लागू होणारा कांदा निर्यातीवरील 20% शुल्क मागे घेतले आहे. ग्राहक व्यवहार विभागाच्या पत्रकावरून महसूल विभागाने आज या संबंधीची अधिसूचना जारी केली. देशांतर्गत उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी सरकारने 8 डिसेंबर 2023 ते 3 मे 2024 पर्यंत जवळपास 5 महिने कर, किमान निर्यात किंमत आणि अगदी निर्यात बंदी याद्वारे निर्यात नियंत्रित करण्यासाठी उपाययोजना केल्या. 20% निर्यात शुल्क जे आता काढून टाकण्यात आले आहे, ते 13 सप्टेंबर 2024 पासून लागू करण्यात आले आहे.
काल आपल्या महाराष्ट्राच्या आणि भारत देशाच्या दृष्टिकोनातनं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, तसंच अमित शहा साहेब आणि त्याच्यात पियुष गोयल साहेब असतील, शिवराजसिंह चौहान साहेब असतील, त्या सगळ्यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये फार महत्वाचा निर्णय घेतला. निर्यात जी 20% निर्यातीला जो कर लागलेला होता त्याच्यातला 20% कर त्यांनी हटवला आणि त्याच्यावर निश्चितपणे कांद्याचे भाव वाढण्याच्या करता, इव्हन आपला कांदा परदेशामध्ये जाण्याच्या करता त्याचा खूप चांगला फायदा माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना होणार आहे. त्यामुळे राज्याच्या तमाम शेतकरी वर्गाच्या वतीनं, जनतेच्या वतीनं मी देशाचे पंतप्रधान मोदी साहेब, तसंच अमित भाई, तसंच शिवराजसिंह चौहान आणि पियुष गोयल साहेब या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे मनापासून आभार मानतो. एकंदरीत आज काही पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी इथं आलोय. आमची सुरुवात आमदार म्हणून प्रतापराव चिखलीकर साहेबांनी त्या ठिकाणी या वेळेच्या निवडणुकीमध्ये केली. आम्हाला महायुती आपापल्या परीनं आपला आपला पक्ष वाढवण्याचं काम करतेच आहे. त्या पद्धतीनं मी पण महायुतीचाच घटक आहे, त्याच्यामुळे आम्हालाही आमचा पक्ष वाढवण्याचा त्या पूर्णपणे त्या बाबतीमध्ये अधिकार आहे. परंतु हे वाढवत असताना इतर आमच्या मित्र पक्षांच्या मनामध्ये कुठलाही समज गैरसमज होता कामा नये ह्याची पण काळजी, खबरदारी आम्ही सगळे तिघही एकमेकाच्या बाबतीमध्ये घेत असतो. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आज भास्करराव आणि त्यांच्या सुनबाई आणि बाकीचे काही मान्यवर हे काही पक्षामध्ये येत आहेत, त्यांच्यामुळं पक्ष वाढीला.